आज कदमवाडीकरांचं भव्य आणि दिव्याचं मैदान संपन्न झालं त्या मैदानाचा नऊ नंबरचा मानकरी नवा क्रमांक पटकवला तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न थैमाल ग्रुप साखरवाडी तेजा ग्रुप गिरवी या गाडीचा नववा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आई तुझा भावानी प्रसन्न थैमान ग्रुप तेजा ग्रुप गिरवी कुमार रणवीर भाई पाटील आरेवली कल्याण वैभव कदम गिरवी आणि सरपंच समीर भैया नेर यांचा तेजा आणि त्याच्या सोबत पळाला पार्वती ज्वेदास खेड शिवापूर सरकार ग्रुप नेवरी आणि प्रकाश नाईन वन सिक्स वजीर पळाला वजीर आणि तेजा आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी एक पारंपरिक मैदान म्हणून या ठिकाणी या मैदानाकडे बघितलं जातं असा कदमवाडीकरांचं मैदान या मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ विराज विकास गायकवाड ओवले वाहजे या गाडीचा आठवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली श्री स्वामी समर्थ विराज विकास गायकवाड ओवले वावंजे गुरु ग्रुप वावंजे पैलवान बबलू केंद आणि विकी सुतार यांचा फौजी आणि त्याच्याबरोबर पळाला गारवा ढावा गार्डी मयूर राव अमरावती यांचा निशान निशान आणि फौजी आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानाचे आठव्या क्रमांकाचे मानकरी सातव्या क्रमांकाचा मान भटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक दोन धावलेली गाडी कुमारी मायरा ऋषिकेश चव्हाण पहिला विराज नाना साहेब पिसे लाला साहेब अंतु पाटील या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली कुमारी नायरा ऋषिकेश चव्हाण पहिला विराज नाना साहेब पिसे पडारवाडी वडूज यांच्या नावावरती नशीब आजमावलं सुंदर अशी गाडी पळाली लाला सोन्तू पाटील सुपणेकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर शारदा पाटील पुणे आणि हनमा पैलवान सुरुल यांचा वायर वायर आणि सोन्या आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानाचे सातव्या क्रमांकाचे मानकरी कदमवाडीकरांच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी ज्वेलर्स मैसूर बाबूशेठ माने घरणिकी या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पळाली एमजे ज्वेलर्स मैसूर बाबूशेठ माने घरणिकी आणि बाळासाहेब माने घरणिकी यांचा या ठिकाणी पाच मैदानात सलग एक नंबरचा मानकरी असणारा राजा आणि त्याच्याबरोबर बरोबर सरपंच केरवा शेठ मोडक वडकी पिंटू शेठ मोडक वडकी आणि लक्ष्मण पाटील धरणगाव यांचा कॉकटेल उर्फ सुंदर सुंदर आणि राजाची सुंदर अशी गाडी कदमवाडी हिंद केसरी मैदानाची सहाव्या क्रमांकाची मानकरी सुंदर अशा मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान भटकावला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी रायफल नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा पुसेगाव या गाडीचा पाचवा आला सुंदर अशी गाडी पळाली अखंड मैदानामध्ये ज्या गाडीनं लक्ष वेधून घेतलं आणि कदमवाडी इंद केसरी मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली असा रायफल नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा संतोष नाना कापसे माळवाडीकरांचा चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नखर्या आणि त्याच्या बरोबर राहुल बापूशेठ जाधव पुसेगाव सुमित दत्तात्रे जाधव पुसेगाव रिधान बंटीशेठ म्हात्रे आणि सुशील दादा हगावने पाटील मुळशीकरांचा पक्षा पक्ष आणि नखऱ्या आजच्या कदमवाडी हिंद केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम आणि भाव भुजबळ शिरसाटवाडी यांचा सुंदर आणि त्याच्या बरोबर पळाला मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि प्रणव किसन सेठ शिंदे मोराळे यांचा भुंगा भुंगा आणि सुंदरची सुंदर अशी गाडी पळाली आणि ती आजच्या मैदानातील कदमवाडीकरांच्या हिंद केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी झाली तृतीय क्रमांकाचा मान पटकावला आज संपन्न झालेल्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी त्याच क्रमांक सात वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसार प्रकाश भाऊ भरतरे कडेपूर या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर अशी गाडी पाहावी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर आणि राहुल दादा फडतरे कडेपूर यांची नवीन खरेदी वजीर आणि त्याच्याबरोबर बरोबर पाहला कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम संजय कुमार नामदेवराव सिंगते ओंकार सिंगते मुरुमकरांचा कबाली कबाली आणि वजीर आजच्या या कदमवाडी हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी कदमवाडीकरांचा भव्य आणि दिव्य असैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि आज सोहळ्यातील दोन नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ज्या बैलाला मोठ्या मैदानाचा मोठा वाचता म्हणून संबोधलं जात असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोळिवली यांचा या ठिकाणी रायफल पळाला आणि त्याच्याबरोबर प्रियांक आनंद तारेकर प्रयाण मिलिंद तारेकर वैभव पाटील विजय कबुले शिरवाळ मानगर पारगावकरांचं वादळ पळालं वादळ आणि रायफल आजच्या या कदमवाडी हिंद केसरी किताबातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आणि एक पारंपारिक नाव लौकिक असलेलं कदमवाडी हिंद केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्री संत नव्याण्णव पंचेचाळीस नंद्या ग्रुप किरकसाल या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली श्री संत बाळूबा सन नव्याण्णव पंचेचाळीस नंद्या ग्रुप किरकसाल या नावावरती नशीब आजमावलं कुमारी ऋतुजा गोरख सेठ मांगडे आणि बापू शेठ आंबेकर वडखी यांचा सोन्या आणि त्याच्या बरोबर पाहला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या पाखरे आणि सोन्या या ठिकाणी कदमवाडी हिंद केसरी सन दोन हजार चोवीस प्रथम क्रमांकाचे आणि हिंद केसरी